पुढची बातमी पाहूयात. पुण्यात जीबीएस का वाढला याचं कारण अखेर कळलंय. आरोग्य विभाग आणि एनआयव्हीनं केलेल्या अभ्यासामधून जीबीएस का होतो याचं कारण समोर आलंय. त्यानंतर पुणे महापालिका सावध झाली आहे. जीबीएसशी लढा देण्यासाठी महापालिकेनं एक एसओपी तयार केली आहे. सध्या पुण्यात जीबीएसची काय परिस्थिती आहे, जीबीएस मधून बरे झालेले रुग्ण काय सांगतायत, पाहूयात एक सविस्तर रिपोर्ट.
जीबीएस नेमका कशामुळे होतो या प्रश्नाचं उत्तर आता मिळालंय. जीबीएसला कारण ठरतंय ते दूषित पाणी. जीबीएस रुग्णांचा, परिसराचा आणि पाण्याचा अभ्यास केल्यानंतर राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था अर्थात एन आय व्हीनं हा निष्कर्ष काढलाय. शहरातल्या विविध भागातल्या एकशे त्र्याहत्तर पाण्याचे नमुने रासायनिक आणि जैविक तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले होते. त्यातले तेहतीस नमुने पिण्यासाठी अयोग्य आढळले. नागरिकांकडे नळांमधून पाणी पोहोचताना क्लोरीनची मात्रा शून्य पूर्णांक तीन पी पी एम असण्याची गरज आहे. मात्र महापालिकेच्या पाण्यात क्लोरीनचं प्रमाण शून्य पूर्णांक सहा ते शून्य पूर्णांक सात पी पी एम आढळलंय. पुण्याच्या नांदेड सिटी परिसरात असलेल्या विहिरीचं पाणी प्यायल्यानं या परिसरात जीबीएसच्या रुग्णांचं प्रमाण अधिक आहे.
मी सध्या नांदेड सिटी या परिसरामध्ये आहे, ज्या ठिकाणच्या विहिरीचं पाणी पिल्यामुळे या परिसरातील नागरिकांना या जीबीएसच्या लागण झाल्याचं पाहायला मिळत होतं. त्यामुळे एकूणच आता डब्ल्यू एच ओचे जे अधिकारी आहेत ते पुणे जिल्ह्यातील जे वैद्यकीय अधिकारी आहेत हे ज्या परिसरामध्ये या जीबीएसच्या रुग्णांची संख्या आढळून येते त्या परिसरात जाऊन त्या ठिकाणचे जे रुग्ण आहेत त्यांची भेट घेत प्रत्यक्ष कुठल्या परिस्थितीमध्ये या रुग्णांनी या आजाराची लागण झाली या सर्वांची माहिती घेतात. तसंच कुठलाही भविष्यामध्ये या परिसरातील अन्य जे नागरिक आहेत त्यांना या जीबीएसचा धोका संभव संभवू नये यासाठी ते आपले जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा प्रशिक्षण देताना एकूणच पाहायला मिळते.
सध्या राज्यात जीबीएसचे एकशे सत्तरच्या आसपास रुग्ण आहेत. तर आतापर्यंत जीबीएसमुळे पाच जणांचा मृत्यू झालाय. या रुग्णांची संख्या वाढत असली तरी दुसरीकडे दिलासादायक बाब म्हणजे या रुग्णांचं बरं होण्याचं प्रमाणही चांगलं आहे. जीबीएस झाला तरी घाबरू नका असं आवाहन डॉक्टर आणि जीबीएस मधून बरे झालेले रुग्ण करतायत.
सोबत आत्ता ज्या पूर्णपणे रिकव्हर झालेल्या गृहिणी आहेत त्या गेल्या काही दिवसांपासून ससून रुग्णालयामध्ये जी बी एसवरती उपचार घेत होते. आता तुमची तब्येत पूर्णपणे बरी आहे.
बरी.
किती दिवस झाले तुम्ही त्या रुग्णालयामध्ये दाखल होतात?
दहा दिवस रुग्णालयामध्ये होते, कारण की घाबरायची बी काही कारण नाही, कारण की तिथं उपचार थोड्यात थोडा असला जर गेलं ना की लगेच कवर पण होतंय. दहा दिवसात मी कवर पण झाले, कारण की जास्त झाल्यावर जास्त दिवस लागतात आणि थोड्यात थोडं आपले हातपाय दुखायला लागले किंवा हे जाणवायला लागले की आपले टेस्ट करून आपले मनातली भीती घालू शकतो आपण, कारण की भीती धरून आपण जर घरी राहिलो तर आपलं ते दुखणं वाढू शकतं.
तर ससूनमध्ये पंधरा जानेवारीपासून आजपर्यंत अठ्ठावीस रुग्ण दाखल झाले होते. त्यापैकी पाच पेशंट हे क्रिटिकल होते आणि एक तारखेला आपण पाच रुग्णांना डिस्चार्ज दिलेला आहे. ते पू-, पूर्णपणे बरे होऊन घरी गेलेले आहेत. आता माझं सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की ह्या आजाराला घाबरून जाण्याची गरज नाही.
पुण्यातल्या खडकवासला, धायरी, किरकिटवाडी या परिसरामध्ये जीबीएस रुग्णांची संख्या वाढतीये. या भागातल्या नागरिकांना टँकरमधून पाणी पुरवठा केला जातो. टँकरच्या पाण्यामध्ये ई कोलाय नावाचा जीवाणू आढळलाय. टँकर मालकांनी योग्य खबरदारी न घेतल्यानं विषाणू सापडल्याचं समोर आलंय.
पुण्याच्या धायरी, किरकिटवाडी, खडकवासला परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती जीबीएसचे रुग्ण आढळून येत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या वतीने या भागातील सर्वे करण्यात आला, त्यावेळेस धक्कादायक कारण समोर येते ते म्हणजे की या परिसरामध्ये ज्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो त्या केंद्रातून ज्यावेळेस या टँकरमध्ये पाणी भरलं जातं त्यावेळेस त्या पाण्यामध्ये ई कोलाय नावाचा विषाणू आढळला आहे. पुणे जिल्ह्यातील दहा ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या ठिकाणाहून पाणी पुरवठा केला जातो त्या ठिकाणच्या परिसरामध्ये हा विषाणू आढळून आल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती खळबळ माजलेली. एकूणच.
जीबीएसशी लढा द्यायचा असेल तर शुद्ध पाणी पुरवावं लागणार आहे. त्यासाठी महापालिका आता जलशुद्धीकरणासाठी एसओपी तयार करणार आहे. जीबीएस आटोक्यात कसा येईल यासाठी राज्याचा आरोग्य विभाग, एन आय व्ही आणि जागतिक आरोग्य संघटना एकत्रित काम करतायत. मात्र यामध्ये सगळ्यात पहिली जबाबदारी आहे पुणे महापालिकेची. पुणे महापालिकेनं पाणी तातडीनं कसं शुद्ध होईल याच्या उपाययोजना केल्या तरच जीबीएस आटोक्यात येणार आहे. सूरज कसबेसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.